नमस्कार मित्रांनो, कट्टामैत्रीचाआणिमी हे आपलं मराठी youtube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज बघा आम्ही छान कर्ली आणली, आम्हाला कर्ली मस्त मिळाली. कर्ली बघा किती छान आहे, म्हणजे मोठी आहे. पीस बघा माझ्या हातापेक्षा मोठा आहे. तर आज ना मी कर्ली अगदी साध्या पद्धतीने फ्राय करणार आहे, त्याच्यानंतर वेळून काढणार आहे आणि ग्रीन रस्सा बनवणार आहे. अगोदर आहे ना मी कर्ली स्वच्छ धुवून घेते. ही कर्ली आहे ना, हिला मी फ्राय करणार आहे. अगदी मोठे मोठे जे पीस आहेत ना ते मी फ्रायसाठी घेतलेले आहेत आणि ही जी बाजूला काढली ही मी वेळून काढणार आहे, म्हणजे वेळून म्हणजे रशातून वेळून घेणार आहे. त्याचबरोबर आहे ना कर्लीमध्ये बघा मस्त अशी गाभोळी पण मिळाली. आज माझ्या लेकीची फार चंगळ आहे. तर चला मग सुरुवात करते. मसाल्यासाठी साहित्य बघा, अद्रक घेतले, लसूण घेतली, मिरची आणि कोथिंबीर, जे आपलं घरगुती साहित्य आहे ना तेच घेतलेलं आहे. आता हा मसाला मी अगोदर बारीक करून घेते. मग आपला मसाला छान तयार झाला आहे, अगदी हिरवा कलर आहे बघा. मच्छीला आहे ना अगोदर मी kokam लावून घेते, म्हणजे kokam टाकून घेते त्याच्यामध्ये. त्याच्याबरोबर हा हिरवा मसाला टाकते बघा. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकते, आपल्या आवडीनुसार मीठ म्हणजे कमी जास्त मिठाचं प्रमाण ठेवायचं आहे. हिरव्या मिरच्या घेतल्यात पण Gharguti masala थोडा टाकते. आणि आता आपल्याला हे छान असं आहे ना लावून घ्यायचं आहे. खरं म्हटलात ना तर कर्लीला सगळ्या मच्छीपेक्षा टेस्ट आहे ना ती कर्लीमध्ये असते. आणि कर्ली काटे खूप असतात पण खाण्यासाठी मात्र एक नंबर असते. इकडे आहे ना कर्ली फार आवडीने खाल्ली जाते. तर बघा आता हे आहे ना मी बाजूला करून ठेवते एक 5 ते 10 मिनिटासाठी. मसाल्यासाठी बघा एक कांदा घेतलाय, एक लालसा असा tomato घेतलाय, त्याच्यानंतर अगदी थोडंसं खोबरं घेतलंय. हे ओलं खोबरं आहे, मी तुकडे करून घेतले, किसून घेतलेलं नाही. आणि इकडे जी मी अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट तयार करून घेतली त्यातली मी अर्धी मच्छीला लावलेली आहे, थोडीशी बघा इकडे मी काढून ठेवली आहे. आणि आता हा मसाला करून घेते.
आहे ना, छान असं पाणी टाकून बारीक करून घेते, कारण मी हे डायरेक्ट फोडणी करणार आहे. बघा, आपला मसाला मी पातळसा करून घेतलेला आहे. इकडे घेतले Gharguti masala आणि फक्त फोडणीसाठी घेतली आहे लसूण एक टेचून. बघा, आपलं तेल आहे ना छान तापलेलं आहे. लसूण टाकते. लसूण आपली थोडीशी साधारण लाल झाली ना की आपल्याला लगेच Gharguti masala टाकायचा आहे. आणि जो मसाला करून घेतलाय तो मसाला टाकते. बघा, खमंग तडका बसलेला आहे. मी आहे ना गरम पाणी करून घेतलंय आणि आता हे गरम पाणी या रश्श्यामध्ये टाकतेय आणि आपल्याला किती पाहिजे ना तेवढा तो आपल्याला करून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई तू एवढं पाणी का टाकलंय, तर मी ह्याच्यामध्ये आहे ना कर्ली हाफ बॉईल करून घेणार आहे, त्याच्यासाठी मी थोडंसं पाणी जास्त टाकलेलं आहे. आता आहे ना रशाला उकळी आल्यानंतर आपण कर्ली टाकणार आहोत. बघ, आपल्या रशाला ना छान उकळी आलेली आहे. चवीनुसार मीठ टाकते, मीठ टाकलं नव्हतं. बघा, रस्सा अगदी मस्त उकळतोय. कर्ली घेतली होती ना ती कर्ली आधी मी याच्यात उकळून घेण्यासाठी टाकतेय. जे पीस आहेत ना मला वेळून काढायचे आहेत ना तेच पीस मी फक्त रशामध्ये टाकलेत. बघा, एक 2 मिनिटं फक्त आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे, जास्त शिजवायची नाहीये. बघा, आपली 2 मिनिटं झालेली आहेत, कर्ली काढून घेते. मच्छीला आहे ना शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, पटकन ती मच्छी शिजली जाते. आता जे kokam घेतलं होतं ते रशामध्ये टाकते आणि या रशामध्ये आहे ना आता शेपूट आणि जे डोक्याचा थोडासा भाग होता आणि गाभोळी मी अगोदर रशामध्ये छान अशी शिजवून घेणार आहे आणि नंतर ती फ्राय करणार आहे. बघा, ही जी कर्ली मी घेतली आहे ना याच्यामध्येच थोडासा आपला रस्सा टाकतेय. त्याच्यानंतर ही मी अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट तयार करून घेतली आहे ती टाकतेय. चवीनुसार मीठ, आपल्या आवडीनुसार Gharguti masala.
हे सगळं आहे ना याला मी लावून घेते अगोदर. हे आहे ना आपल्याला छान असा अजून थोडासा रस्सा याच्यावरती टाकून हा मसाला फक्त आपल्याला हा असा पसरवून घ्यायचा आहे. बघा आपला रस्सा किती छान तयार झालेला आहे आणि गाबोळी पण बघा अशी शिजून घेतली ना आणि फ्राय केली की तिची टेस्ट अप्रतिम होते येते. हां, तर बघा आपली छान असा रस्सा तयार झालेला आहे. बघा छानसं असं तेल टाकून घेते. बघा आपल्याला तेल आहे ना अगदी कडकडून तापवून घ्यायचे. तेल तापलं ना छान की फोडणीसुद्धा जबरदस्त आणि खमंग बसते. फोडणीसाठी बघा लसूण आणि लाल मिरची घेतली मी. लसूण छान तडकली ना की आपल्याला एक करली फोडणीला द्यायची. हा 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 हा, एक नंबर. बघा थोडंसं हलकंसं आपल्याला हे असं हलवून घ्यायचंय. झाकण लावून 1-2 मिनटं ठेवून देते. बघा 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि आपली करली मी फुल गॅसवर ठेवली होती. आपली करली सुद्धा छान तयार झालेली आहे. फक्त आपल्याला हलक्या हाताने हलवायची आता तिला, बाकी काही करायचं नाहीये. कारण अगोदर ती थोडी का होईना आपण शिजून घेतलेली आहे. बघा आहे ना, ही भाकरी बरोबर किंवा पोळी बरोबर खाण्यासाठी आहे ना अप्रतिम लागते. तर आता आपण आहे ना मच्छी फ्राय करायला घेऊया. बघा आपली कर्ली मसाला सुद्धा तयार झालेला आहे. जी मी करली ठेवली होती ना बाजूला मॅरिनेट करायला, ती सुद्धा आपली छान तयार झालेली आहे. मच्छी आहे ना कुठलीही असू देत, आपण त्याला रवा किंवा मैदा, सॉरी रवा किंवा तांदळाचं पीठ लावतो, मग मच्छीचा ना एक स्वतःचा जो स्वाद असतो ना तो कुठेतरी हरवला जातो. तर आज मच्छी आहे ना मी अशीच फ्राय करणार आहे. बघा थोडंसं तेल टाकते मी, जास्त तेल नाही टाकणार आहे. ना मच्छी आपण छानपैकी फ्राय करून घेऊया. तेल पण बघा छान तापलेलं आहे.
उरलेला जो मसाला होता ना मॅरिनेट करून, तो बघा आपल्याला काहीच वेस्ट घालवायचं नाहीये, तर तो सुद्धा मी रशामध्ये टाकतेय. आपला रस्सा सुद्धा छान तयार झालेला आहे. आता मच्छी आहे ना आपल्याला हलकीशी हलवून घ्यायची आहे, कारण तेल कमी टाकलेलं आहे आणि मच्छी आपली चिकटली नाही पाहिजे. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं कर्लीची गाबोळी मी फ्राय करणार आहे. तर बघा रश्श्यातून कर्लीची गाबोळी मी काढून घेते आणि ती सुद्धा अशी छान फ्राय करायला टाकते. बघा आता आपली मच्छी आहे ना मी हलकीशी हे करून घेतलेली आहे, हलवून घेतलेली आहे आणि आता आपण ही पलटी करूया. बघा कमी तेल वापरून सुद्धा मच्छी किती छान फ्राय झालेली आहे. त्याचबरोबर आहे ना गाबोळी सुद्धा बघा पलटी करून घेते, म्हणजे ती सुद्धा छान फ्राय होईल. बघा आपली मच्छी सुद्धा छान फ्राय झालेली आहे, गाबोळी सुद्धा छान फ्राय झालेली आहे. गॅस बंद करते आता. आपला रस्सा सुद्धा बघा किती अप्रतिम तयार झालेला आहे. त्याचबरोबर आपली कर्ली मसाला पण बघा. आणि बघा लेकीसाठी ना आज मी छोटे छोटे असे फुलके बनवलेले आहेत. मुलांना असं काही दिलं ना की मुलं फार आवडीने खातात बरं का. मित्रांनो आजचा आमचा मेजवानीचा बेत म्हणाल ना तर आज बघा मी छान असा पराठा केलेला आहे. फक्त कोथिंबीर घेतलेली आहे आणि मीठ मसाला पराठा केलाय. इकडे केलाय कर्लीचा रस्सा म्हणजे सार, इकडे केलाय कर्ली मसाला, इकडे केली आहे कर्ली फ्राय आणि गाबोळी. कर्ली म्हणाल ना तर बघा आपल्याला आहे ना अशी फक्त काढता येते, काटे असतात कर्लीमध्ये पण ते असे व्यवस्थित काढता येतात. आणि इकडे आहे भात. मित्रांनो रेसिपी इथपर्यंत बघितली असेल आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईक शेअर करा आणि स्वतःची काळजी घ्या. Thank you.